नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील.
आणि मी अन्नू पाटील. आणि हा मागे लपलेला हा कोण आहे?
प्रथम.
पाटील.
पाटील. <laughs>
सो मित्रांनो, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच मी एक्झिबिशनला गेलो होतो सिन्नरला आणि सकाळी आज आलो आहे. आज आलो, आज बरेच कामं होते, ते कामं करून थोडा आराम केला आणि आता आज संडे आहे. संडे सेलिब्रेट करायला आता बाहेर आलो आहे. सो आम्ही आमची ॲनिव्हर्सरी होती, त्या ॲनिव्हर्सरीसाठी आम्ही काय नाव आहे त्याचं,
The bread bar.
The the bread bar.
The bread bar हे रेस्टॉरंट आहे जे त्याच्यामध्ये
It's not restaurant, it's kind of cafe, है ना?
हां, तर ते कॅफे आहे.
हा.
त्या कॅफेमध्ये आता आम्ही चाललेलो आहे. थोडा पहिला आता सी एन जीच्या लाईनमध्ये पहिले सी एन जी भरायचं आणि मग पुढे त्या कॅफेमध्ये जायचं आहे.
तर याच्या आधी पण आम्ही गेलेलो the bread बारमध्ये आमच्या ॲनिव्हर्सरीला आणि तेव्हा आम्ही खूप सारे वेगळे वेगळे पदार्थ एन्जॉय केलेले तिकडे. स्पेशली इंग्लिश ब्रेकफास्ट जो मला खूप दिवसांपासून खायचा होता, तो तिकडे मी एन्जॉय केला. अ, असं नाही की पहिल्यांदाच खात होते, म्हणजे त्यातले जे पदार्थ आहेत ते आधी पण आम्ही खाल्लेले, सनी साईड अप एग किंवा बीन्स असतात किंवा टोस्ट असतात, ते सगळं आधी खाऊन झालेलं. पण तो एक प्रॉपर जे मील असतं ते तिकडे एन्जॉय करायचं होतं. त्यामुळे आम्ही अ, सकाळीच गेलेलो ना तेव्हा आपण. हो, मग तेव्हा सकाळी गेलेलो, आता संध्याकाळी चाललोय. अ, आम्हाला तिघांना विशेष म्हणजे हे जे आमचे ड्रायव्हर आहेत त्यांना पण आवडलेलं ते. आम्ही जेव्हा चाललेलो तेव्हा अ, तिकडे त्या कॅफेच्या बाहेर ॲक्च्युली एक हे होतं, भजीपावची गाडी होती. तर मी पंकजला सांगितलं, मे बी जर तुला इकडचं फूड आवडलं नाही तर तुला तिकडे अ, खावं लागेल. आणि त्याला पण पटलेलं की हा, आतमध्ये जर मला नाही आवडलं तर मी तिकडे खाईल. पण त्याची गरज नाही पडली. हो ना, तुला आवडलेलं?
आवडला होता.
सगळ्यात जास्त काय आवडलेलं तुला?
कॉफी.
कॉफी?
कॉफीच होती ना ती.
नाही रे बाबा, आपण हॉट चॉकलेट मागवलेलं.
हा,
काय मागवलेलं प्रथम आपण?
कॉफी पण तर मागवलेली.
कॉफी नव्हती मागवली.
अरे, तुझे ते ब्रेकफास्ट बरोबर कॉफी पण तर आलेली.
अच्छा, सॉरी सॉरी, ब्रेकफास्ट बरोबर कॉफी पण आलेली, माझं चुकलं इकडे. पण तुला काय आवडलेलं, हॉट चॉकलेट की कॉफी?
हॉट चॉकलेट आवडलेलं, पण ओव्हरऑल जे काय होतं ना ते हां छान होतं, पण अनहेल्दी होतं.
सगळंच होतं छान आहे ना. हा.
पण कधीतरी असं खायला हरकत नाही.
कारण की नेहमी काही खात नसतो आणि ब्रेड तर आम्ही नाहीच खात,
खूप कमी खातो. हो.
बंदच केलेलं आहे, त्यामुळे आता एवढ्या दिवसानंतर खातोय, त्यामुळे ठीक आहे आता तेवढा.
हम्म. हा, आधी घरी पण आम्ही वडापाव बनवायचो, म्हणजे मी वडा बनवायची, पंकज पाव घेऊन यायचा बेकरीमधून. आणि आता लिटरली म्हणजे बरेच, मला वाटतं बरेच, मला वाटतं गेल्या वर्षी पण आणलेलं का आपण की काय माहिती, म्हणजे झाले असतील चार पाच महिने. मला वाटतं एकदम मिसळ बरोबर खायला पाव आणलेले.
हम्म.
अदरवाईज पाव पण बंदच केलेले आहेत खायचे. मध्ये गेल्या वर्षी एकदा जरा मला खूपच लहर आलेली, तेव्हा मी आपला मैदा वगैरे घेऊन मस्त बनवलेले. तितके चांगले नव्हते झाले, बट हे लोक बोलतात की घरी आहे तर चला खाऊया, म्हणजे खातात बिचारे काही माझ्या हातचं.
हम्म.
हो ना प्रथम? हा, तर असं सगळं आहे. मग आता आमचं अनहेल्दी आजचं जे काय असणार आहे डिनर, डिनरला चाललोय ऑब्व्हियसली. आम्ही थोडं लवकर निघालोय, सव्वा सात वाजलेत. तर जे काय आहे ते म्हटलं आज तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि जर तुमच्यापैकी कोणी Chembur आमचा हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही नक्की या, कारण चांगला आहे हे. आता एवढी तारीफ आम्ही केली आहे याची, पण आमचा जो मागचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आम्ही साताऱ्याला गेलेलो आणि जॅक्सिन मध्ये खाल्लेलो.
हां, तिथे म्हणजे एकदा गेलो, दोनदा गेलो, चांगलं लागलं.
<laughs>
पण जेव्हा लास्ट टाइम गेलो त्यावेळेला खूप मूड ऑफ झाला, खूप पचकाच झाला तो.
हा, खूपच जास्त.
आणि त्या राईसने तर माझा पूर्ण मूड ऑफच केला.
हा,
म्हणजे हां, तो राईस तरी ॲक्च्युली त्यांनी द्यायला पाहिजे होता.
पचका राईस. <laughs>
त्या आमटीबरोबर तोच राईस मी अपेक्षित होता मला.
पण पंकज राईसला हे करतोय, पण मला तर ती वांग्याची भाजी पण बिलकुल नाही आवडली. मी तुम्हाला सांगितलेलं की मी ती घेतली आहे पार्सल आणि लिटरली घरी आणून फेकूनच दिली ती. प्रथमने थोडंसं ट्राय केलं खाण्याचं, पण त्यालाही ती आवडली नाही. म्हणजे नव्हतंच काही खाण्यासारखं. म्हणजे कधी कधी आपण जातो, इतकी छान सर्व्हिस मिळते, इतकं छान अटेंड करतात, इतकं छान फूड देतात, अचानक काय होतं लोकांना काय माहिती. म्हणजे मला तर प्रश्नच पडला. आता आता इथेही जाताना मी थोडीशी माझ्या ह्याच्यात टेन पर्सेंट असं वाटतं की नाही मिळालं लास्ट टाइम सारखं तर कधी कधी संडे वगैरे असल्यावर गर्दीमध्ये पण ते लोक जास्त अटेंड करत नाहीत आपल्याला, किंवा मेलमध्ये थोडासा फरक येतो टेस्टमध्ये पदार्थांच्या.
हम्म.
मग इथे एक्झॅक्टली काय होणार आहे काय माहिती आता.
बघूया आता कसं काय तर.
Let's hope for the best.
हम्म. तर काय ते मूड ऑफ व्हायला नको, कारण बऱ्याच वेळेला असं होतंच की, आणि कधी कधी आपल्याला टेस्ट एक दोन वेळा गेल्यानंतर मग आवडायचं बंद पण होतं.
हा हा
पण बेस्ट दिलं तर नक्कीच आपल्याला आवडतं.
हा, म्हणजे आपण जातोच ना सद्गुरूमध्ये, आपण कायम जातो.
हां
आम्ही कधी सद्गुरूला नावं ठेवत नाही, आम्ही कधी मनीजला पण नावं ठेवत नाही. म्हणजे ते आमचे गो टू प्लेस आहेत. आम्ही कधी लंच, डिनर, ब्रेकफास्टसाठी तिन्ही ठिकाणी जाऊ शकतो आणि ती म्हणजे प्रत्येक वेळेस तिकडे चांगलंच फूड मिळतं, हो की नाही?
हां, ते तर आहे. म्हणजे फूड तर चांगलं मिळतं आणि एकदा आपल्याला आवडलं की आपण तिथे पुन्हा जातो, त्याच कारण असतं की तिथे चांगलं मिळतंय.
सद्गुरू हा
पण ते पहिल्यापेक्षा जर सर्व्हिस थोडीशी जरी उन्नीस बीस असेल तरी मग आपल्याला तिथे जरा हां मग त्यावेळेला मग थोडं इच्छा आपली थोडी हेच होते की बाबा इथं आता नको जायला.
चांगलं मिळतं. थोडी माघार घेतो आपण जाण्याबद्दल.
आणि आता बरेचसे असे रेस्टॉरंट आहेत ते आम्ही एक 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 करून त्याला असे क्रॉस केलेले आहेत.
हो, क्रॉसच करतो.
तर याचा बघूया नंबर येतोय की नाही, कसा येतोय.
हा, म्हणजे जर आम्हाला ह्या वेळेस नाही आवडलं तर आम्ही तुम्हाला शेव व्हिडिओच्या शेवटी हे वाला करून दाखवूया. हे एक आमचं एक ठरलेलं आहे, कुठे एक असं टिक करायचं किंवा असं करायचं, ते काय होतंय ते बघूया आता काय करतोय आम्ही. हो ना.
सी एन जी भरून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे ब्रेकफास्ट करायला, ब्रेकफास्ट सॉरी डिनर करण्यासाठी.
ब्रेकफास्ट. <laughs> हा,
तर सो बघूया आता आपलं काय होतंय. चांगलं
डिनरला चाललंय, पण ऍक्च्युली कॅफेची थीम आहे की ऑल डे ब्रेकफास्ट असे थीम आहे. म्हणजे ब्रेकफास्टचेच पदार्थ मिळणार, तर तुम्ही रात्री पण खाऊ शकता. मग काय खाणार आहेस तू?
काय खाणार आहे मी आता बघूया काय होतंय तिथे. आता तुम्ही काय ऑर्डर करताय.
प्रथम तुला काय खायचंय?
Chicken tender.
हा, याला टेंडर चिकन खायचं आहे.
Chicken tender.
Chicken tender काय नाव आहे तर मला तर नाही आठवत आहे, तर त्याला काय माहिती.
दोन शब्दांचं नाव आहे.
हा, बस इकडचं तिकडे केलंय आम्ही बस. हो ना.
हा.
हा, तर काय आहे नक्की आता परत परत तिकडे गेल्यावर कळेलच, हा बरोबर आहे की मी बरोबर आहे. हो ना.
ना, जो बरोबर, जो चुकीचा असेल त्याला ना नो डिनर.
हा हा
सो आपण भेटूया the bread बारमध्ये.
हा.
मित्रांनो आपण आता आलेलो आहे the bread and बारमध्ये.
Hot chocolate.
छान आहे.
सो मित्रांनो बघा, चहा आणि खारी आम्ही पहिला खायचो अशाच प्रकारे. ताई बघा काय खाते, तिला विचारूया की काय काय आहे, काय कॉम्बिनेशन आहे आणि कसं लागतंय. काय काय आहे?
हॉट चॉकलेट आहे आणि हे आमंड क्रोसंट आहे आणि खूप अप्रतिम लागतंय.
कसं लागतंय?
चहा खारी बंद केली आहे. हे त्याचंच इंग्लिश व्हर्जन आहे ऍक्च्युली, पण खूप भारी आहे. हे सोडून नंतर, पण सध्या खाऊन एन्जॉय करूया ना.
सो मित्रांनो, प्रथमचं हे टेंडर चिकन,
चिकन टेंडर.
प्रथमचं हे चिकन टेंडर आलेलं आहे. खाऊन तुम्हाला मी सांगतोच याची टेस्ट कशी आहे. बाकी हे दोन तर ऑसम आहेत. चालू आहे आमचं
चिकन टेंडरची टेस्ट आहे ती प्रथमच सांगणार आहे. कसं आहे
घ्या तुम्ही पण.
हा पहिला तिने तर खा.
मस्त क्रंची ज्युसी आहे.
आणि
चिकन फ्रेश पण आहे. सॉस पण मस्त आहे.
छान आहे. सो टेंडर चिकन कसं आहे?
चिकन टेंडर आहे पहिलं,
चिकन टेंडर कसं आहे?
नावाप्रमाणे टेंडर आहे. खूप ज्युसी आहे, खूप क्रंची आहे आणि खूप छान आहे. आणि टेस्ट पण माइल्ड आहे, खूप स्पायसी नाही आहे आणि एकदम परफेक्ट. छान आहे, छान आहे.
हम्म? छान आहे. वेगळ्याच प्रकारचा पास्ता आहे. सो मित्रांनो, आपलं खाऊन झालेलं आहे. सर्व पदार्थ जे आपण ऑर्डर केले होते ते सर्वच टेस्टी होते, आवडलं. म्हणजे पुन्हा एकदा एक पाच ते सहा महिन्यानंतर कधीतरी इकडे पुन्हा व्हिजिट आपण करू शकतो नक्कीच.
हो, मला सांगितलंय पंकजने अं, की लवकर मला बोलायचं नाही आता की मला बाहेर घेऊन चल वगैरे असं तसं. ॲक्च्युली जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा तेव्हा तो असं बोलतो आणि नंतर मी जेव्हा बोलते ना त्याला का नादाला लागतो माझ्या काय माहिती, आणि घेऊन येतो मला प्रत्येक वेळेस. असं आमचं नेहमीच होतं. पण एक आमचं ठरलेलं आहे नेहमी की खाल्ल्यानंतर तो बोलतो आता बस हा, आता पुन्हा नाही, पुन्हा नाही, आणि पुन्हा आम्ही तिथेच असतो.
सर प्रत्येक वेळेला नाही होत.
मॅक्सिमम टाइम असंच होतं, म्हणजे नव्वद टक्के.
हा, नव्वद टक्के नाही नाही नव्वद टक्के असंच होतं.
ऐंशी ऐंशी नव्वद टक्के.
सो छान होतं. खूप खाल्लंय पोट, पण पोट भरल्यासारखं वाटत नाही. तुम्हाला वाटतंय?
हां, मला वाटतंय
तुला प्रथम? प्रथमला तर अजिबातच वाटत नाही.
कसं आपलं दुपारचं जेवण आहे ते लेट झालं होतं, त्यामुळे मी आता काही खाणार नव्हतं, पण आता यांचा प्लॅन बनला त्यामुळे मग मला आता थोडं खावं लागलं.
काय म्हणजे लेट झालं ना. हम्म.
आणि ठीक आहे आता.
ते पास्ता तर खाल्लाच नाही पंकज, म्हणजे खाल्ला पण भरवावा लागला लिटरली, एवढं त्याची खाण्याची इच्छा हे झालेली.
सो आज रात्री परत मला निघायचं आहे सिन्नरसाठी.
हम्म.
सिन्नरला एक मोठं प्रदर्शन आहे, गंगागिरी महाराजांचा सप्ताह आहे आणि त्याच्यानिमित्त कृषी प्रदर्शन घेतलेलं आहे. तर तिथलंसुद्धा मी तुम्हाला सप्ताह वगैरे कसं आहे ते सर्व तुम्हाला ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्याचा पण एक आपला व्हिडिओ येईल, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
हो.
या
त्याचे ॲक्च्युली मला वाटतं दोन व्हिडिओ येतील. एक आता आपण पंकजची जी सप्त्याचं एक हे असतं, म्हणजे पंकज ॲक्च्युली काय करतो तो एक व्हिडिओ ह्या चॅनलवर येईल आपल्या, आणि दुसरा पूर्ण एक सप्ताह जे प्रदर्शन आहे आणि सप्ताह कसा आहे वगैरे त्याचा एक व्हिडिओ आपल्या प्रथम पेस्ट कंट्रोलच्या चॅनलमध्ये जाईल. तर मला वाटतं दोन व्हिडिओ आपले होतील.
हो, तर तुम्ही प्रथम पेस्ट कंट्रोलचा आमचा दोन चॅनल आहेत, एक प्रथम पेस्ट कंट्रोल मराठीमध्ये आणि एक हिंदीचा पण आहे.
हां, तर
तर तोही चॅनल तुम्ही बघा, त्याच्यावरती आपले सगळे प्रोडक्ट पण आहेत आणि आपल्या ॲक्टिव्हिटी जे एक्झिबिशनच्या आहेत त्या सर्व आपण त्याच्यावरती अपलोड करत असतो, तर त्याही तुम्ही चेकआउट करा.
हम्म. हां. हम्म, आणि सध्या आपले तीन एक्झिबिशन चालू आहेत, तर लोड ॲक्च्युली खूप आहे.
आणि
त्यातून पंकज आलेला आहे कामानिमित्त आणि त्याचे बेचाऱ्याचे आम्ही हाल करून त्याला इथे घेऊन आलाय. तो एका दिवसासाठी झालेला, रात्री उशिरा तिकडून निघालेला, उशिरा घरी पोहोचला, पाच साडेपाच तासांचा प्रवास करून, आणि पुन्हा त्याला जायचं आहे. पण मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा तो आम्हाला लागतोच आमच्या नादाला आणि घेऊन येतो कुठे कुठे.
सो आता साडेआठ वाजलेले आहेत, मला रात्रीच निघायचं आहे कारण रस्ता खूप खराब आहे. जो नाशिकला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती खूप खड्डे आहेत, जे रस्ता अक्षरशः शोधावा लागतो कारण खड्डेच आहेत, पूर्ण खड्डेच आहेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते कळत नाही आहे आणि खूप ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे
काहीच कळत नाही. तर काल इगतपुरीला जेव्हा तू होतास तेव्हा म्हणजे इगतपुरीवरून हार्डली तीन तासात येतं माणूस घरी, अडीच तीन तास खूप होतात, पण इगतपुरीवरून पुढे चार तास लागले यायला तुला, हो ना?
म्हणजे मुंबईला यायला.
इतकं हा मुंबईला यायला, म्हणजे घरी जेव्हा मी फोन केलेला आणि मला सांगितलेलं इगतपुरीला, त्याच्यानंतर लिटरली चार तास लागले, एवढे खड्डे आहेत तिकडे.
हां, ते पण मला वाटतं रात्री मी निघालो नऊ वाजता आणि दहा वाजेपर्यंत मला वाटतं मी इगतपुरीला होतो, कारण मी समृद्धी हायवेने आलो आणि त्याच्यामुळे एकदम फास्ट आलो.
हा.
आणि तिथून जो स्टॉप लागला मला खूपच म्हणजे सुपर स्लो आलो मी आणि खूपच झोप पण यायला लागली होती त्याच्यामुळे आणि खूप कंटाळवाणा प्रवास झाला.
म्हणजे इगतपुरी ते कल्याण रस्ता, इगतपुरी ते कल्याण एवढा रस्ता खराब आहे हा.
हां, सो आता परत रात्रीचा प्रवास करायचा आहे.
त्याच रस्त्यावरून करायचं.
सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.